स्टार प्रवाहावरील Tharla Tar Mag या मालिकेचे नुकतेच 900 भाग पूर्ण झालेत. या निमित्ताने मालिकेच्या सेटवर केक कापून सेलिब्रेशन करण्यात आलं. तर मालिकेतील पूर्णाआजी म्हणजेच अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं 16 ऑगस्ट रोजी निधन झालं. मालिकेतील कलाकार सुद्धा ज्योती यांना मिस करतायत. मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री Jui गडकरीने ज्योती यांच्यासाठी एक खास पोस्ट शेअर केली. आज Tharla Tar मगचे 900 भाग पूर्ण झाले. आज सेटवर केक कापून आजीच्या नावाची सदाफुली लावून दिवस साजरा केला. ती हे बघायला हवी होती, पण तिचे आशीर्वाद नक्की आहेत. तिच्या अशा अचानक जाण्याने बऱ्याच गोष्टी बदलाव्या लागल्या, सीन फिरवावे लागले. अजूनही आम्ही आणि कथानक यातून सावरतोय, पण तुम्ही जी साथ देताय त्याला सलाम. तुम्हाला जे बघायचंय ते लवकरच दिसेल. तोपर्यंत तुमचं प्रेम, तुमचा Tharla Tar Mag वरचा विश्वास, तुमची साथ अशीच राहू द्या. जय गुरुदेव दत्त. अशा शब्दात जुईने आपल्या भावना व्यक्त केल्यात. तर अभिनेत्री आणि ज्योती यांची मुलगी Tejaswini Pandit हिने सुद्धा जुई आणि Tharla Tar Mag या मालिकेच्या टीमसाठी एक खास पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्यात. तेजस्वीने लिहिलंय की तिच्या अचानक जाण्याने बऱ्याच गोष्टी बदलाव्या लागल्या असतील, पण तिचं तुमच्यावर असलेलं प्रेम तसंच राहील. देव बरे करो. जुई अँड टीम Tharla Tar Mag, अशा शब्दात तेजस्वीने तिच्या भावना व्यक्त केल्यात. तर मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशालीने एका लाईव्ह व्हिडिओमध्ये पूर्णाआजीच्या काही आठवणी सांगितल्यात.
900 भाग पूर्ण झाला, त्यासाठी खूप खूप thank you. तुम्हाला धन्यवाद. ॲक्च्युली तुमचं प्रेम होतं म्हणून ते पॉसिबल झालं.
उद्या आहे ना 900?
उद्या आहे 900 एपिसोड.
हो,
आजचा जो आहे, आजचा जो महा एपिसोड आहे आणि 900 एपिसोड जो आहे आमचा, तो उद्या टेलिकास्ट होणार आहे. सो आम्ही उद्या सेलिब्रेट पण करू. केक कटिंग तर असणारच आहे आणि केक असेल तिथे मी असेन, कारण अर्धा केक तर मीच खातो. पूर्ण आजीची रिप्लेसमेंट कोण करणार आहे? खरंच अजूनपर्यंत आम्ही त्याचा विचारसुद्धा केला नाही आहे, कारण अजूनपर्यंत आम्ही त्या शॉकमधून बाहेर आलो नाही आहोत. काय घडणार आहे पुढे ते I think जे वरची माणसं आहेत ती ठरवते. हो, पण पूर्णाची जी जागा कोणीच कधी घेऊ शकणार नाही असंच मी म्हणेन.
अगदी
पूर्णाजीला कधीच आम्ही विसरू शकणार नाही.
अगदी खरं आहे. पूर्णाजीची रिप्लेसमेंट होऊ शकत नाही आणि ती जागा कोणी घेऊ शकत नाही. आणि आता काय शेवटी शो आहे, त्याच्यातलं एक कॅरेक्टर आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याच्या अनुषंगाने खूप गोष्टी असतात. त्याचा विचार वरती चालला आहे. लवकरच आम्हालाही कळेल की नक्की काय घडतंय.
हो, पण बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारले तर पूर्णाजीचं काय, पूर्णाजीचं काय. सो त्या सगळ्यांसाठीच हेच म्हणेन की पूर्णाजी आहेत आणि त्या आमच्या सोबतच आहेत, त्या कुठेच गेल्या नाही आहेत.
हो हो.
आणि त्या नेहमी आमच्या सोबतच राहणार आहेत. खूप म्हणजे खूप जास्त प्रेमळ होत्या त्या. आम्हाला सगळ्यांना आठवते, त्या कधी पुण्याहून परत यायच्या ना तर आमच्यासाठी खूप खाऊ घेऊन यायच्या त्या.
आता 4:15 होत आले ना, चहाची वेळ. ती चहा आणि क्रीम रोल खाणार आणि वेगळी मजा असायची.
खूप ती सगळ्यांसाठी आणायची, कधी चिप्स, कधी भाकरवाडी.
खाऊ पिऊ तर सगळ्यांना प्रेमाने खाऊ घालायची.
तिला स्वतःला आवडायचं खायचं खूपच, काहीतरी मसालेदार चटपटीत, आणि ते आम्हालाही खाऊ घालायची.
ती तिची खायची प्यायची सगळ्यांची, आणि आम्ही जायचो, हे काय आहे ग, सांग ना, बास्केटमध्ये काय आहे, बास्केटमध्ये काय आहे?
आणि तिचं असं असायचं ना नेहमी की तुम्हाला जे काही खायचंय, ही पेटी आहे, तुम्हाला जे हवे ते घ्या आणि खा बसून.
हो हो हो, खरंय.
क्रीम रोल म्हणजे सगळ्यांचा आवडता होता इकडचा.
तो मालपाणीचा आणायची मालपाणीचा तो हे आणायची क्रीम रोल.
मालपाणीचा.
अरे बॉक्सच्या बॉक्स असायचे.
हा बॉक्स आणायचं ते 8-8 10-10 बॉक्स आणायची इथे, सगळ्यांनी खा एकदम मस्त.
हो हो हो, सगळ्यांना द्यायची खायला. आज कदाचित मॅरेथॉन असल्यामुळे पूर्ण आपल्या खटल्याची तिला परत सगळं बघता येणार आहे आपल्याला.
हो,
आणि तो तिचा सीन, तिने जी येऊन खोट्या तन्वीच्या तोबाडीत मारली आहे प्रियाच्या, तो खूप मोठा सिक्वेन्स आहे. तो प्लीज बघा, तिच्यासाठी बघा सगळ्या प्रेक्षकांनी.
Yes yes yes. पूर्णाजीने तन्वीला पहिल्यांदा थोबाडीत मारली तिथे, आणि पूर्ण आजीने, आणि तेव्हा पूर्ण आजीला हे कळलं की नाही, सायली खरंच खूप छान आहे.
हो, पूर्ण आजीने.
हा
तो खूप महत्वाचा सीन आहे.
खूप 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 महत्वाचा सीन आहे आणि एक टर्निंग पॉइंट आहे हा शोचा, खूप मोठा टर्निंग पॉइंट आहे.
तर
पूर्णाजी सगळ्यांसाठी आणायची. आधी सकाळी सकाळी आल्यावर सांगायची, आज दुपारी इडली आणली मी सगळ्यांसाठी, आपण इडली खाऊ लंचमध्ये, किंवा आप्पे खाऊ लंचमध्ये. हो, पण तिला गोड फार आवडायचं. वा वा वा, पूर्णाजीच्या इतक्या आठवणी आहेत.
होय.
म्हणजे ती आमच्यासोबत लहान लहान असायची आणि मोठ्यासोबत मोठी असायची.
तेव्हा Tharla Tar Mag या मालिकेत पूर्णाआजींना तुम्ही मिस करताय का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.